नवी मुंबईत गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. आता ऐरोलीमधील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ऐरोलीमध्ये राहणाऱ्या एका इसमाने मंत्रालयाच्या असिस्टंट कमिशनरच्या नावाने लोकांची फसवणूक केल्याचे उघडकीस झाले आहे. या प्रकरणासंदर्भात रबाळे पोलिसांनी डॅनियल वाघमारे याला अटक केली आहे. या भामट्याने बनावट ओळखपत्र आणि बनावट पासपोर्ट देखील तयार करून घेतले होते. रबाळे पोलिसांनी या भामट्याकडून विविध शासकीय विभागाचे बनावट ओळखपत्र आणि बनावट पासपोर्ट देखील आता जप्त केले आहेत. डॅनियल वाघमारे हा ऐरोलीमध्ये सप्तशृंगी सोसायटीमध्ये राहत होता. याने गेल्या दीड ते दोन वर्षांपासून मंत्रालयात मोठ्या पदावर कामाला आहे असे सांगून नागरिकांची फसवणूक केली होती. याबाबत प्रकरणाबाबत पोलिसांना माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी गोपनीय पथकातील अंमलदार अनिल मोठे आणि ललित महाजन यांना शोध घेण्याच्या सूचना दिल्या. दोन्ही अंमलदारांनी ठाणे हद्दीमधील कानाकोपऱ्यातील आरोपीचा शोध घेऊन डॅनियल वाघमारे याला ताब्यात घेतले. त्याच्या घराची झडती घेतली आणि पोलिसांनी त्याच्या घरातील राज्य शासनाचे विविध विभागाचे अधिकार असल्याचे बनावट कागदपत्रे त्याचबरोबर पासपोर्ट मिळाले आहेत.
नावाचा एक तरुण ऐरोली परिसरामध्ये राहत आहे. तो गेले दोन वर्ष झालं आपण I A S अधिकारी आहोत, I R S अधिकारी आहोत, महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहोत, अशी बनावट आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरामध्ये विविध शैक्षणिक संस्था, विविध कंपन्या या ठिकाणी जाऊन आपल्या बनावटगिरीच्या आयडेंटिटी कार्डच्या नावा नावाचा वापर करून तो फसवेगिरी करीत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. आम्ही गोपनीय माहिती त्याची प्राप्त केली असता त्याची कुठल्याही प्रकारे सरकारी अधिकारी म्हणून नेमणूक असताना सुद्धा तो सरकारी अधिकाऱ्याची आयडेंटिटी कार्ड बनवून या परिसरात वावरत आहे व लोकांना फसवत आहे अशी माहिती मिळाल्याने गोपनीय यंत्रणेमार्फत आम्ही त्याची माहिती प्राप्त केली. त्यानंतर मयूर पाटील नावाचे एक व्यक्ती आहे, त्याने पोलीस स्टेशनला या बाबतीत तक्रार दिल्याने त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे एक राजनैतिक विसा बनावट मिळालेला आहे, एक आयडेंटिटी दोन आयडेंटिटी कार्ड मिळालेले आहेत आणि तसेच I P एसचा ड्रेस शिवायला टाकल्याचं एक टेलरची पावती मिळालेली आहे. त्यावरून त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. त्याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे. त्यांनी आपला गुन्हा कबूल केलेला आहे की तो कोणत्याही प्रकारे कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये कामावर नाही. त्या उद्देश आणि त्यांनी किती जणांना फसवलेला आहे या बाबतीत आमचा तपास चालू आहे. नागरिकांना माझं आवाहन आहे की डॅनियल वाघमारेंनी जर सरकारी अधिकारी म्हणून तुमची ओळख करून घेऊन काही फसवणूक केली असेल तर रबाळे पोलीस स्टेशनकडे आपण संपर्क साधावा.
या बाबतीत चौकशी चालू आहे. तो एक ग्रॅज्युएट मुलगा आहे. या बाबतीत कागदपत्रे मिळवणे प्राप्त बाकी आहे. त्यांनी ग्रॅज्युएशन असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे.
Bureau report, Airoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.